श्रीरामपूर शहरात पैगंबर मोहम्मद साहेबांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. श्रीरामपूर शहरात पैगंबर साहेबांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य अशी मिरवणूक संपन्न झाली. यावेळी जामा मशीद येथून मिरवणुकीस सुरुवात झाली. शहरातील विविध मशिदीतून धर्मगुरूंच्या नेतृत्वाखाली सर्व मुस्लिम बांधव तसेच लहान बालक बालिका यांनी जामा मस्जिद येथे समूहाने येऊन मिरवणुकीस सुरुवात केली. ही मिरवणूक वेस्टर्न चौक, संपूर्ण वार्ड नंबर 2 दशमेश चौक मार्गे जामा मस्जिद येथे विसर्जित करण्यात आली. या मिरवणुकीच्या वेळी मिलाद व नात शरीफचे वाचन करण्यात येऊन मोहम्मद साहेबांची स्तुती पाहावयास मिळाली. मिरवणुकीच्या अग्रस्थानी जामा मस्जिद येथे खतीब व इमाम अलहाज मौलाना इमदाद अली, शहरातील सर्व मशिदीचे मौलाना, धर्मगुरू मिरवणुकीमध्ये अग्रस्थानी दिसून आले. संपूर्ण मिरवणूक रस्त्यावर विविध मुस्लिम सर्कल तसेच मान्यवरांनी पाणी, मिठाई, फळे त्याचप्रमाणे विविध खाद्य वाटप होत असल्याचं दृश्य पाहावयास मिळालं. ईद ए मिलाद शहरात शांततेत आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली. सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून पैगंबर साहेबांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवले गेले. यावेळी धार्मिक स्थळावर तसेच रस्त्याच्या दुतर्फा आकर्षण अशी विद्युत रोषणाई गेल्या 3 दिवसापासून पाहावयास मिळाली. पैगंबर साहेबांनी मानवतेचा, प्रेमाचा, शांततेचा संदेश दिला. त्यांचे विचार आज देखील तितकेच महत्त्वाचे असून सर्व मानवजातीला जीवन जगण्याचा मार्ग दाखवले आहेत. मिरवणुकीचं विसर्जन जामा मस्जिद येथे होऊन सामूहिक प्रार्थना करण्यात आली आणि त्यानंतर नियाज भंडारा आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीच्या वेळी पोलीस प्रशासनानं चोख असा बंदोबस्त केल्याचं दिसून आले.